आम्ही सगळेजण आलोय.
आले सगळे बाहेर? बरं, आता शांत, मी बोलतो, मी सांगतो. आता सगळ्यांनी शांत राहायचंय, सगळ्यांनी शांत राहायचंय. म्हणून मी बोलतो, मी बोलतो, मी बोलतो.
हो, कायदा पण आता
माझा शब्द डीसीपीनी ऐकलेलं आहे. डीसीपी मुंडेजींनी मी सांगितल्यावर त्यांनी ऐकलंय. म्हणून सगळ्या शिवभक्तांनी शांत राहावं. माझी भूमिका तुम्ही समजून घ्यावं. आम्ही कुठलं आंदोलन करण्यासाठी इथं आलो नाहीये. कोणी बोलू नये. आम्ही आंदोलन करण्यासाठी इथं आलो नाहीये. या प्रतिकात्मक आंदोलन असं तुम्ही म्हटलं तरी चालेल, पण ते आंदोलन नाहीये. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचं पुढे पुढे
ए पलीकडे चला सगळे तिकडे, इकडे कशाला थांबला गाडीकडे? उगाच पोलीस परत पकडून ह्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात सगळे चला इकडे. माधवराव कुठे? सगळे या इकडे. हा चला तिकडे, चला सगळे तिकडे.
सगळे पुढे.
ए चला तिकडे बरं, कायदा हातात नाही घ्यायचं, डिपार्टमेंटला त्रास नको.
कायदा कोणी हातात घ्यायचा नाही.
तिकडे रोड चालू ठेवा सगळे इकडे घ्या.
माझी पहिल्या दिवसापासून भूमिका ही आहे, कायदा कोणी हातात घ्यायचा नाही.
चला इकडे, चला इकडे.
आणि ज्या मागण्यासाठी आम्ही आलोय, जे 13 कोटी जनतेच्या समोर हा विषय घेऊन जायचा आहे, तो हेतूच आहे की कुठला कायदा न हातात घेता कायद्याच्या बाहेर जाऊन काही गोष्ट आपल्याला करायची नाहीये. आणि मी माझ्या <clears throat> बोलण्यात तुम्हाला ते दिसून येईल. गडकोट किल्ल्यांसाठी जे ते आपले जीवन स्मारक आहेत. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य जे निर्माण केलं ते जीवन स्मारक जीवित राहावेत म्हणून माझा 15-20 वर्षापासून हा माझा प्रयत्न आहे. मी माझी प्रशंसा करत नाही, पण खरी परिस्थिती ही सुद्धा आहे. दुर्गराज रायगड किल्ला, दुर्गराज रायगड किल्ला याला सरकारला मी भाग पाडलं आणि तिथं रायगड प्राधिकरण स्थापन झालं आणि 75 वर्षात पहिल्यांदा आयुष्यात भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन सुरू झालं. ह्याच्यावरूनच तुम्हाला दिसून येते, मला बोलून दे, ह्याच्यावरूनच तुम्हाला दिसून येईल की संभाजी छत्रपतींची प्रामाणिक भावना किती आहे. नंबर 2, mumbai त ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि mumbai त एक मोठं स्मारक व्हावं ही त्यावेळी सगळ्या पुढाऱ्यांची इच्छा होती, त्याचा मी कौतुक करतो.
पूर्वी पहिल्यांदा जर कोणी घोषणा केली असेल ते राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी इच्छा व्यक्त केली mumbai महानगरपालिकेकडे की mumbai महानगरपालिकेच्या समोर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहावं, त्याचा पूर्ण खर्च हा मी माझ्या करवीर संस्थांच्या दरबारमधनं करेन. पण त्यावेळची राजकीय परिस्थिती काय झाली, काय घडलं त्याच्यात मला खोल जायचं नाही, ते गेलं नाही पुढं. नंतर अनेक लोकांनी आपल्या आपल्या भावना व्यक्त केल्या की mumbai सारख्या ठिकाणी इथं शिवाजी महाराजांचं एक भव्य जे जग पाहिल असा इथं स्मारक व्हायला पाहिजे. गडकोट केली तर जीवित स्मारक आहे त्यांचे. पहिल्यांदा सुशीलकुमार शिंदे यांनी घोषणा केली 2010 मध्ये. त्यावेळीचे तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणांनी सांगितलं इथं शिवाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे, त्यांच्या जाहीरनाम्यात घेतलं. नंतर काय झालं?
तर sambhajirajechhatrapati काहीशी आक्रमक भूमिका सध्या मांडतायत, mumbai मध्ये ते बोलतायत. आपल्या या घटनेकडे असंच लक्ष असेल.